आज दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री दिपकजी संतोषचंद्रजी खिवसरा, राहणार मांगलादेवी, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ यांच्या वाढदिवसानिमित्त मागच्या वर्षीसुद्धा या ठिकाणी निराधार निराश्रितांना भोजन सेवेचा या ठिकाणी आनंद देण्यात आला होता. यावर्षीसुद्धा आदरणीय खिवसरे खिवसरा दादा या ठिकाणी वाळण करण्यासाठी आलेले आहेत. दीपक दादा यांच्या जन्मदिनानिमित्त आज विशेष भोजन सेवा या ठिकाणी करण्यात मिक्समध्ये कन्या आणि वरण यासोबत पोळी आणि चिवडा या ठिकाणी निराधार निराश्रित बेघर बांधवांना या ठिकाणी देण्यात येत आहे. आणि दीपक दादा या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. स्वतःहून मांगलादेवी येथून स्वतः आपल्या कारने येऊन या ठिकाणी निराधारांना मायाचा घास देताना आदरणीय दीपक दादा यांचे मनापासून आभार, ज्यांनी मागच्या वर्षीसुद्धा दरवर्षी वाढदिवस आपला जन्मदिवस अशा बेघर बांधवांसोबत साजरा करायचा की ज्यांना परिवार नाही, ज्यांना घर नाही, अशा निराधार बेघर बांधवांना मायाचा घास देताना आज दीपक भाऊ या ठिकाणी आपणास दिसते आहे. आदरणीय दीपक भाऊ यांचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे, कारण मागच्या वर्षीसुद्धा जन्मदिवस दीपक भाऊ यांनी आपल्याच प्रकल्पावर साजरा केला आणि यावर्षीसुद्धा आपला जन्मदिवस बेघर बांधवांसोबत साजरा होण्यासाठी काकासुद्धा त्यांच्यासोबत आलेले आहेत. संपूर्ण परिवार या ठिकाणी, जावाईसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि संपूर्ण परिवार या ठिकाणी येऊन वाढण करतो आहे. हा अगदी आनंदाचा क्षण आहे. निराधारांना मायेचा घास देताना आदरणीय दीपकदादा खिवसरा या ठिकाणी मांगलादेवी इथून आलेले आहेत, त्याबद्दल दादांचे शतशः आभार व दादांना सर्व बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र परिवाराकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. गहू, तांदूळ आणि ज्वारी यासोबतच बाजरी असं मिक्समध्ये ज तयार करून आणलेला चक्कीमधून थोडा जाड आटा आहे, भरड तयार करून आणली आणि त्यामध्ये विशेष आज हे भोजनसेवा प्रसाद म्हणून या ठिकाणी आपण बेघर बांधवांना देतो आहे. आदरणीय दीपकदादा यांच्या जन्मदिनानिमित्त विशेष भोजन सेवा या ठिकाणी दिली जात आहे. कन्या करून या ठिकाणी त्यांना बेघर बांधवांना दिली जात आहे. आदरणीय दीपकदादा यांचा फोन आला की असा मेनू आपण ठरवला तर फार चांगलं होईल आणि आज दादांच्या इच्छेनुसार या ठिकाणी बेघर बांधवांना विशेष भोजन सेवा या ठिकाणी दिली जात आहे. चिवडासुद्धा या ठिकाणी देण्यात येतो आहे. दादांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.